कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर महत्त्वाच्या असणाऱ्या भरणे नाका या ठिकाणी खेड पोलीस ठाण्याअंतर्गत वाहतूक पोलीस चौकीचे उद्घाटन खेडचे प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी भागोजी औटी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर, पोलीस उपनिरीक्षक केंद्रे तसेच भरणे गावचे सरपंच संतोष गोवळकर, उपसरपंच राजू मोरे, संतोष नलावडे यांसह भरणेतील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर जुनी पोलीस चौकी महामार्गाच्या बांधकामावेळी पाडण्यात आली. त्यानंतर कित्येक वर्षानंतर भरणे नाका या ठिकाणी पोलीस चौकी नव्हती. भरणे हा परिसर चोवीस तास गजबजलेला असल्यामुळे तसेच मोठी बाजारपेठ असल्यामुळे त्या ठिकाणी पोलीस चौकी अत्यंत गरजेची होती. भरणे ग्रामस्थांकडून वारंवार मागणी देखील केली जात होती. त्यांच्या या मागणीची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या माध्यमातून आणि पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या पाठपुराव्यानंतर भरणे नाका या ठिकाणी खेड पोलीस ठाणे अंतर्गत वाहतूक पोलीस चौकीचे आज उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी चोवीस तास पोलीस मदत केंद्र सुरू राहणार आहे.
आज जे भरणे गावामध्ये जे हवेचं काम चालू झालं, त्याच्यामध्ये जुनी चौकी जी होती ती काढण्यात आलेली होती, परंतु आज भरणे गावामध्ये नवीन चौकी जी जुनी तोडली गेली, त्याच्यानंतर आपल्याला आज नवीन चौकी ही उपलब्ध झालेली आहे. कायद्याच्या सुव्यवस्थेवर अंकुश बसेल असे आम्हाला वाटत आहे की पोलीस स्टेशन आल्यानंतर जे ब्रिज खाली जे अतिक्रमण जे होत होतं ते आता त्याच्यावरती अंकुश राहील व जी चौकी आपल्या भरण्या गावामध्ये आले त्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांचे आम्ही धन्यवाद मानत आहोत. त्यांचं सहकार्य आम्हाला सदैव राहावं ही इच्छा बाळगतो.